सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आजच्या बैठकीमध्ये जो प्रकार घडला तो नक्कीच त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही, कारण समाजाच्या बैठकीमध्ये अशा प्रकारचं गोंधळ किंवा मारामारी होणं हे अशोभनीय आहे. त्यामुळं हा प्रकार घडायला नको. त्यामुळं मी याचं समर्थन करत नाही या घटनेचं.
तर काय नेमका कशामुळे हा वाद उफाळला?
तिथं गोंधळ उडाला, एकमेकाला मारायला लागलं ते. मग आपली भूमिका काय असते, समाजाचा घटक म्हणून आपण जेव्हा समाजात वावरत असतो किंवा समाजात काम करत असतो त्यावेळेस आपली भूमिका असते की वाद व्हायला नको. त्या भूमिकेतून परत मारामारी होऊ नये या उद्देशानं मी दोघालाही वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि तो सर्व महाराष्ट्राने पाहिला. नेमकं बैठक कोणी आयोजित केली होती हे सांगता येणार नाही, कारण सोशल मीडियावर हा मेसेज व्हायरल झाला होता आणि तोच मेसेज पाहून आम्ही, सचिन हवाळे पाटील असतील आणि मी असेल, तो मेसेज पाहून आम्ही बैठकीला गेलो होतो. गेल्या 18 वर्षापासून बैठका असतील, आंदोलन असतील, मोर्चे असतील, आक्रमक भूमिका घेण्याची ज्या ज्यावेळेस वेळ आली असेल त्यावेळेस सर्वात जास्त पुढाकार आमचा राहिलेला आहे. हे मी माझ्या तोंडाने बोलण्यापेक्षा समाज तुम्हाला सांगेल. आमच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, NC नाही, मी डायरेक्ट गुन्हे म्हणतो. आमच्यावर FIR दाखल आहेत, केवळ मराठा आरक्षणासाठी असतील, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक करण्यासाठी असतील किंवा अन्य कोणत्या सामाजिक भूमिकेतून, सामाजिक मागणीतून, सामाजिक उद्देशातून, सामाजिक मुद्दा ज्यावेळेस आम्ही हाताळत असतो आणि ज्यावेळेस तो त्यासाठी आम्हाला न्याय मिळवायची वेळ येते त्यावेळेस आम्ही जर तोंड वाजून न्याय मिळत असेल तर आम्ही तोंडात वाजून न्याय मिळवलेला आहे. अशा प्रकारातून आमच्यावर अनेक गुन्हे, अनेक केसेस आमच्यावर दाखल झालेले आहेत. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रमुखाची भूमिका आम्ही बजावत असतो. आम्ही बोलण्यापेक्षा समाज तुम्हाला सांगेल, ज्यावेळेस वेळ येईल, सत्य परेशान होत आहे, पराजित नाही. जसं जरांगे पाटलाची भूमिका, जरांगे पाटलाचं हे फार उशीर लागला लोकांना कळायला, तसं आमची देखील भूमिका, आमचा उद्देश लोकांना कळायला वेळ लागेल, पण त्यावेळेस ज्यावेळेस कळल त्यावेळेस आमचा उदो उदो होईलच. ही बैठक उमेदवाराचं नाव सुचवण्यासाठी नव्हती, हे मी स्पष्ट करतो. ही बैठक काय भावना आहे समाजाची त्या जाणून घेण्यासाठी आजची बैठक होती. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा manoj jarange patil यांचं स्पष्ट निर्देश आहेत, तुम्ही गावात जा, गावात बैठका लावा, आपल्याला इलेक्शन लढायचं का, पहिला मुद्दा, या मुद्द्यावर मीटिंग घ्या. इलेक्शन लढायचं का असं लोकांना विचारा. असं कोणी सांगितलं? मराठा आरक्षण संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी सांगितलं अंतरवालीमध्ये 24 तारखेच्या बैठकीत की तुम्ही गावात जा, गावात जाऊन विचारा तुम्हाला आपल्याला इलेक्शन लढायचं का. जर समाजातून हो होकार आला हो तर मग एक उमेदवार द्यायचा का, एक उमेदवार द्यायचा का.
याच्यावर तुम्ही परत प्रश्न विचारा. हे सगळं समाजातून येऊ द्या, या सगळ्या जनभावना असतील, जे काही म्हणणं असेल ते सगळं समाजातून येऊ द्या, असं जरांगे पाटलाचं म्हणणं होतं. आणि ते सगळं माझ्याकडे घेऊन या आणि मग आपण ठरवू उमेदवार द्यायचा की नाही. तर आजची जी बैठक होती, आजची बैठक फक्त चर्चा होती की कसं करायचं, काय करायचं, इलेक्शन लढायचं की नाही लढायचं, लढायचं तर उमेदवार कसा असला पाहिजे. हा जो लढा उभा राहिलेला आहे हा लढा गरजवंताचा लढा आहे, हा लढा प्रस्थापितांच्या विरोधामधला हा लढा आहे. त्यामुळे प्रस्थापिताला जागा नाहीच आहे, तो प्रस्थापिताची पत्ते तर कट झालेलीच आहे. विस्थापित माणसाला, फाटक्या माणसाला उभा करून खासदार बनवणे हा प्रामाणिक उद्देश आहे. त्यातही जरांगे पाटलाच्या काही अटी आहेत. तो सुशिक्षित असावा, त्याला 3 भाषेचं नॉलेज असावं आणि आपली बाजू आपलं लोकसभेत मांडता आली पाहिजे, असा उमेदवार असावा. जो नेता आहे, जो लीडर आहे, ज्यांचं नेतृत्व आहे ते जरांगे पाटील, ते निष्कलंक आहेत. त्यांनी कधीच म्हणलं नाही आम्हाला इलेक्शन लढायचं, त्यांनी समाजावर सोडलेलं आहे. तुम्ही ठरवा, तुम्हीच ठरवा, तुम्ही मिटिंग घ्या आणि तुमच्यातून नाव पुढे येऊ द्या. माझा इलेक्शन किंवा निवडणूक हा माझा पिंड नाही, मला त्यात ओढू नका. जरांगे पाटलांनी 24 तारखेच्या बैठकीत स्पष्ट पहिलं वाक्य होतं, माझा राजकारणी संबंध नाही. आपण ही काही ग्रामपंचायत किंवा गणपती मंडळाचं काही निवडणूक नाही आहे, ही लोकसभा निवडणूक आहे. लोकसभा मतदारसंघ हा विशाल महाकाय महासागरासारखा असतो. मतदारसंघ पिंजून काढा जरी म्हटलं तर 1 कोटी रुपये खर्च येतो. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले फाटके माणसं आहोत, आम्ही रस्त्यावरची लढाई लढणारे आहोत. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीशी आमचा काही संबंध नाही. आणि मी स्पष्टपणे आपल्या चॅनलवर अधिकृत आणि जबाबदारी सांगतो, आम्ही लोकसभेसाठी इच्छुक नाही. जरांगे पाटील सांगतील त्या माणसाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहू.
तुमच्या नावाबरोबर सचिन हावळे पाटील यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये आहे, त्याबद्दल काय सांगा?
हा, ते माझे बालमित्र आहेत, त्यांचाही संघर्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते माझ्यासोबत आहेत सामाजिक लढ्यामध्ये. उभं राहायचं की नाही राहायचं ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, तो त्यांनी ठरवावा. ते जर म्हटले मला उभं राहायचं तर आम्ही त्यांच्या मागं उभं आहोत. जरांगे पाटील समाजावर सोडलं ना का तुम्ही हे लक्षात घ्या, मी सांगतो परत, बराच समाज संभ्रमित झालेला आहे. संभ्रमित होण्याचं काहीच कारण नाही. जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, तुम्ही गावात मिटिंग घ्या, लोकसभा निवडणूक लढायची का नाही याच्यावर पहिले चर्चा करा, आणि जर लढायची तर एक उमेदवार द्यायचा का याच्यावर बोला. इथं जो तो गुडघ्याला बाशिंग म्हणून तयार आहे, मला खासदार व्हायचं, अरे काय करा, गणपती मंडळाचं इलेक्शन आहे का काय, मला गणपती मंडळाचा अध्यक्ष उद्या, मला ग्रामपंचायत सदस्य उद्या, अरे आखलीचा पत्ता नाही चालले खासदार व्हायला. त्याला अभ्यास लागतो, त्याला सक्षम नेतृत्व लागतं, त्याला तुमच्या लोकसभा मतदारसंघाचा अभ्यास लागतो, काय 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 कमी इथं, काय काय अपूर्ण राहिलेलं आहे, मागच्या सरकारने काय नाही केलं, तुम्ही काय करणार आहे.
सामाजिक कार्य.